लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व आद्य वीरशैव महिला मंडळ पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील महिला उद्योजकांसाठी पंढरपूर येथे दिनांक एकोणीस आणि वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भव्य खरेदी उत्सव आयोजित करण्यात आला आहे दिवाळीची सर्व खरेदी एकाच छताखाली करता यावी या, या हेतूने हा खरेदी महोत्सव भरवण्यात आला आहे यामध्ये भाग घेणाऱ्या महिला उद्योजकांसाठी मोफत स्टॉल व उद्योगांसाठी विनाव्याज कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे तरी जास्तीत जास्त महिलांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी स्टॉलचे बुकिंग करावे असे आवाहन मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी केले आहे यावेळी मनसेचे पदाधिकारी व आद्य वीरशैव महिला मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर शोभा कराळे सुवर्णास्वामी विशालाक्षी पावले आरती पावले संजीवनी ठिगळे कविता पावले मनिषा वास्कर अनुराधा स्वामी यांची उपस्थिती होती आद्य वीरशैव महिला मंडळ पंढरपूर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त उद्यमाने येत्या एकोणीस आणि वीस ऑक्टोबर रोजी पंढरपूर शहरातील टिळक स्मारक मैदानावर दिवाळीची खरेदी एका छताखाली हा उप उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे याच्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी दोनशे स्टॉलची निर्मिती करण्यात येणार असून पंढरपूर शहर तालुका मंगळवाडा शहर तालुका या दोन्ही तालुक्यातील महिला उद्योजकांना त्या ठिकाणी स्टॉलची उपलब्धता करून देण्यात येणार आहे ज्या महिलांनी हे वेगवेगळे पदार्थ बनवून त्या ठिकाणी तो स्टॉल ज्यांना पाहिजे त्या सर्व महिलांना हा स्टॉल मोफत देण्यात येणार आहे त्या स्टॉलसाठी तिथे लागणाऱ्या सर्व सुविधा सर्व स्टॉलच अतिशय अध्यावताचा स्टॉल आद्य वीर महिला मंडळ आणि महाराष्ट्र से निर्माण सेनेच्या वतीने त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे याच्यासाठी नाममात्र म्हणून नोंदणी फी फक्त एकशे एक रुपया ठेवण्यात आलेले आहे याच्या पाठीमाग प्रामुख्यानं आमचा उद्देश हा आहे की या दोन्ही तालुक्यातील ज्या नवउद्योजक महिला आहेत त्या नवउद्योजक महिलांना त्या ठिकाणी बाजार उपलब्ध करून देणं मार्केट उपलब्ध करून देणं आणि त्यांनी घर बसून तयार केलेला पक्का माल त्या ठिकाणी मार्केटिंग करून विक्री करून देणं असा आमचा उद्देश आहे जेणेकरून या दोन्ही तालुक्यातील अनेक नवीन उद्योजक या ठिकाणी तयार होतील त्याचबरोबर ज्या महिला माता भगिनींना या एक्सपोमध्ये भाग घ्यायचा आहे परंतु त्यांच्याकड भांडवलाची उपलब्धता कमी आहे तर त्या ठिकाणी पंचवीस हजारापर्यंत भांडवलाची मदत करण्याचं या ठिकाणी आम्ही आमची वीरशेव महिला मंडळाने मनसेनी ठरवलेलं आहे त्या माध्यमातून आम्ही ज्या महिलांना त्या ठिकाणी भांडवल उदाहरणार्थ ज्या महिलेला पंचवीस हजार रुपये लागायचे आहेत साधारणतः तो विविध पदार्थ बनवायला परंतु त्यांच्याकडे दहाच हजार रुपये आहेत तर अशा महिलेला ताबडतोब त्या ठिकाणी आता ही आमची नाव नोंदणी आहे की पाच ऑक्टोबरपर्यंत ही नाव नोंदणी करायची आहे आणि पाच पासून ते सहा सात या दोन दिवसामध्ये ज्या ज्या महिलांना या ठिकाणी भांडवलाची मदत लागणार आहे त्यांनी आमचं जे हे संयोजक मंडळ आहे ह्याच्यामध्ये या संयोजक मंडळामध्ये आमच्या प पंधरा माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचे दूरध्वनी क्रमांक मोबाईल नंबर्स आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या महिलेनी त्या महिलांना फोन करून त्या ठिकाणी त्यांना जे काय मदत पाहिजे ती सांगायची आहे आणि त्यांनी मदत मागितल्यानंतर त्यांना ताबडतोब एक तासामध्ये ती मदत आम्ही उपलब्ध करून देणार आहे ती सात तारखेपर्यंतची ती मदत असेल आणि हा एक्सपो एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला चालणार आहे माझी आपल्या माध्यमातून पंढरपूर शहर तालुक्यातील मंड मंगळवेडा शहर तालुक्यातील सर्व महिला माता भगिनी न उद्योजकांना विनंती आहे की आपण ताबडतोब या ठिकाणी ना नोंदणी करावी आणि आपला स्टॉल उपलब्ध करून घ्यावा कारण दोनशे स्टॉल असल्यामुळे जे पहिली आमच्याकडे दोनशे नावं येतील त्या दोनशेच लोकांना ते स्टॉलची आम्ही उपलब्धता करून देणार आहोत आणि जे आम्ही त्यांना भांडवल पुरवणार आहोत त्या भांड ते भांडवल हे बिगर व्याजी बिनव्याजी असेल एकही रुपये त्यांनी द्यायची गरज नाही दन... ज्यावेळेस गावपेठ दौऱ्यामध्ये जातोय मंगवडा असेल पंढरपूर असेल त्या ठिकाणी अनेक महिला त्या ठिकाणी समोर येऊन मला भेटत आहेत माझ्या भगिनी आणि त्या ठिकाणी त्या सांगतायत की बापू महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे कारण अनेक महिला त्या ठिकाणी शिक्षित असून देखील घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष बागा असतील डाळिंबीच्या बाग ते, असतील त्या ठिकाणी मजूर म्हणून त्या ठिकाणी कामासाठी जात आहेत अशा अनेक महिलांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की के आम्ही आम्हाला घर बसल्या त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या जा ता ता के तर निश्चितपणे या ठिकाणी मी अनेक महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि अजून ज्या ज्या महिलांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी पाहिजे घर बसल्या त्या त्या महिलांनी आमच्या या सगळ्या महिलांशी संपर्क साधल्यानंतर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी त्यांना घरबसल्या रोजगार उपलब्ध करून देऊ आणि ज्या महिलांना हा रोजगार पाहिजे सध्या मी दिवसाकाठी चारशे ते पाचशे रुपये हाजरी देण्याचं आम्ही काम करतो आहे मी कसं आहे की आम्ही शोध घेत होतो कोणाकडून आम्हाला जास्तीत जास्त मदत मिळेल आणि याच्या आधी आम्ही बऱ्याच आमदारांकडे वगैरे गेले आहे तोही अनुभव आमच्याशी गाठीशी होता पण बापूंविषयी आम्ही अभ्यास केला जवळजवळ की ही व्यक्ती कशी आहे काय आपल्याला मदत मिळेल का पण सगळे पॉझिटिव्ह आम्हाला त्यांचे रिपोर्ट्स आम्हाला मिळाले त्या आमच्या बाबतीत आणि आम्हाला माहिती होते की मनसेंच्या वतीने महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे उद्योगाचे शिबीर सगळीकडे लागले जातात आणि जे कलकीच्या माध्यमातून या महिलांसाठी अनेक उद्योगांसाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जातं हे देखील आम्हाला माहिती होतं या अभ्यासादरम्यान ह्या गोष्टी आम्हाला माहिती झाल्या सगळ्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे प्रथमता ही विनवणी करायला आलो एक की बाबा असं असं आमची करण्याची इच्छा आहे तर आपण आम्हाला काय मदत करू शका तर सर्वतरेची मदत करण्याची त्यांची एका पहिल्या झटक्यातच त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याबरोबर नुसतंच आश्वासन न देता नेते मंडळी आश्वासन देत असतात करू बघू म्हणत असतात तसं कसलंही आडेवेडे न घेता पहिल्याच दिवशी त्यांनी सगळी जबाबदारी स्वतःवर घेऊन सगळं आम्हाला व्यवस्थित निश्चिंत राहण्यास सांगून स्वतः सगळ्यावर जबाबदारी घेऊन आम्हाला त्यांनी हे काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या